नमस्कार. इथे जमलेले सगळे आपल्या गावातले ग्रामस्थ, महिला भगिनी आणि व्यासपीठावरचे सगळे मान्यवर, आता सगळ्यांचं नाव घेणं शक्य होणार नाही, त्याच्यामुळे माफ करा लामखडे साहेब. आणि माझ्या गावातले ताई आपल्या मागं उभं राहणारे आमचे मित्र गजानन पुंडा असेल, आमचे राजाराम पैलवान असतील, ज्येष्ठ नेते, हे खरं तर लंके साहेबांचे अतिशय खास माणसं. आणि ताई मला तुम्हाला सांगावं वाटतं की आता एक आम्हाला एक चांगलं असं वाटतं की लेडीज उमेदवार या ठिकाणी आल्यामुळं आमच्या महिलांचं काम थोडंसं सोपं झालं. आणि पण तरी पण ही जी पुरुष मंडळी लंके साहेबांच्या मागे पाच सात वर्षापासून आहेत, यांना तुम्हाला विसरून चालणार नाही, त्याच्यामुळे त्यांच्यावरही लक्ष ठेवा. कारण सगळ्यांची इच्छा असते की ताई आमदार झाल्या तर आमच्यावरही लक्ष पाहिजे. म्हणजे मी मूळ मुद्द्यालाच हात घातला डायरेक्ट. आणि कसं आहे ताई, थोडंसं दुसरंही बोलतो की सगळ्यांनी कामाची यादी वाचून दाखवली, पण काही कामं न झालेली कामं पण माझ्या गावामध्ये आहेत. घोसपुरी नगर हा जो रोड आहे हा आता मृत्यूचा सापळा झालेला आहे, तर आपल्याला त्याच्याकडे एक लक्ष द्यावं लागेल. कारण आता मान्यवर मंडळी नगरवरून तालुक्यातून आली तर ते गाड्या अक्षरशः म्हणजे नाही येण्यासारखी परिस्थिती. दुसरी गोष्ट अशी की गावाला, आपल्या ह्या गावाला पाण्याच्या एक कॉमन मोठ्या टाकीची आवश्यकता आहे. आता काय झालंय, सरकारची परिस्थिती राज्यामध्ये, सुवर्णताईंनी सगळं सांगितलं राज्यात काय चाललंय, नेत्यांचं काय चाललंय. आता सरकारची परिस्थिती अशी झाली की लोक संभ्रमात पडली की बाबा नेमकं मत आता द्यायचं कोणाला, प्रेशर कुकरची शिट्टी वाजवायची काही ती हिरा आणायचं का रिक्षा चालवायची. कारण आता विमानात बसणारा आता रिक्षा चालवायला लागला, कोळशाला हिरा मिळाला आणि प्रेशर कुकरची शिट्टी वाजवना झाली. आता ही परिस्थिती असल्यामुळं लोक संभ्रमात पडली. पण लोकांचा संभ्रम हा मला सुवर्णताई तुम्हाला एक, मी वकील असल्यामुळे मला तुम्हाला एक सल्ला द्यायचा आहे की शेवटच्या क्षणामध्ये आपण आहोत, आता टप्प्यामध्ये शेवटचे आहोत. आणि मी राष्ट्रवादी पक्षाचा सदस्य नाही, मी कुठल्याही पार्टीचा नाही, मी तिसरा पक्ष या गावातला. लोकनेते कारभारी मामा काळे यांचा मी नातू आहे. आणि अंकुश पाटील शेळकेंनी जे सांगितलं की त्यांचे मामा खासदार होते आजोबा, तर माझे मामा म्हणजे कारभारी मामा आणि दादा पाटील शेळके हे खास मित्र होते. म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतो. आता ही आपली तिसरी पिढी आहे, तर तो भाग बाजूला राहिला. राणीताई आणि त्यांचं सगळं महिला मंडळ सगळं चेहरा सगळा आता सगळ्यांचा दमलेला आहे, भुका पण लागलेल्या आहेत सगळ्यांना, आणि पुढे जायचं. त्यामुळे कमी बोलणारा वक्ता हा सगळ्यात चांगला वक्ता असतो. तर ताई ह्या गावामध्ये दलित मुस्लिम समाज हा शंभर टक्के तुमच्या बरोबर आहे, याची खात्री मी तुम्हाला देतो. कारण दलित मुस्लिम समाजाचं प्रेम हे तुमच्यावर शंभर टक्के आहे आणि लंके साहेबांनी ह्या समाजाला सांभाळलेलं पण आहे. आता राहिला प्रश्न थोडं सवर्ण आपल्या मराठा समाजातल्या लोकांचा, हा संभ्रम ह्या लोकांमध्ये तयार झाला की अरे तोही आपला आहे ना, आता हाही आपला आहे. आता मी तुम्हाला एकच सांगतो ग्रामस्थांनो, मी तर आता ह्या स्टेजवर तुमच्या पहिल्यांदा झापले, तसं मी सगळ्यात छोटा कार्यकर्ता आहे, सगळे नेते असे आपल्या गावात नेते जास्त आणि कार्यकर्ते कमी आहे, तर मी त्याच्यातला सगळ्यात छोटा कार्यकर्ता आहे.
संभ्रम काढून टाका, ताईच्या मागे उभं राहा. खासदार साहेब दिल्लीमध्ये मी असतो, दिल्लीमध्ये सुजय विखेंच्या सुद्धा मी नाव घेऊन सांगू शकतो, कारण मी विखे साहेबांचं काम केलेलं आहे याच्या आधी. विखे साहेबांच्या घराच्या बाहेर फक्त दोनच चपला असतात, एक त्यांची आणि त्यांच्या बायकोची. पण लंके साहेबाच्या बंगल्याच्या बाहेर चपलाचा ढीग असतो, एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. म्हणजे मला तुम्हाला एक सांगायचं की माणसात वागणारा माणूस बघून हे पक्षापेक्षा आता हे कसं हे मीडियावरचे आणि याच्यातले विषय, पण नेते जर आपल्या दारात येत असतील, ताई जर आपल्या हक्काची असेल, तर आपल्याला काय ताईला विधानसभेत पाठवायला काय हरकत आहे का? काहीच हरकत नाही. त्याच्यामुळे एकमत करा. आणि जे सभेला आले नाही, आता काय होतंय सारोळ्यात परिस्थिती अशी झाली की या पक्षाला द्यायचं का त्या पक्षाला द्यायचं, पण परत सांगतो आपल्या सगळ्या गावांनी एकमत करा. आणि कोणी भाजपवाले नाराज असले ना ताई शेवटच्या टप्प्यात त्यांना पण बोलून घ्या, कारण काय होतंय मला ताईंनी फोन केला नाही, मला बोलवलं नाही, तसं व्हायला नको बाबा, मी तुला फोन केला, तू माझा लहान भाऊ आहे, तू येऊन जा, काय तुझं काम असेल मी करते, अशा पद्धतीने. म्हणजे वकिली म्हणून ह्या नात्याने सल्ला देतो बरं का, नाही तर मी तुमच्यापेक्षा लहान आहे, तुम्ही म्हणताल.